नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली चारशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल जात आहे काळा सो सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी अवकालेली पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी अवकालेली दोनशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली आठशे क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन.